नमस्कार, मी सरिता पवार, NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बदलापूर शहरात काही वर्षात रस्ते रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाची बहुतांश कामे मार्गी लागली आहेत. एम एम आर डी एच्या माध्यमातून बहुतांश रस्त्याचे काम पूर्ण झाले. मात्र बदलापूर एम I D सीतील रस्ते सिमेंट काँक्रिटीकरणाची मागणी नागरिक करत होते. याच अनुषंगाने बदलापूर एम I D सीतील रस्ते डांबरमुक्त करण्यासाठी उद्योग विभागाकडून सत्तर कोटीचा निधी मंजूर करण्यात आला असून शनिवारी आमदार किसन कथोरे आणि ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या उपस्थितीत कामाचा प्रारंभ करण्यात आला. बदलापूर शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्यासाठी एम I D सीतील मानकिवली, जुवेली आणि खरवई भागाला जोडणारे रस्ते काँक्रिटीकरण करण्यात येणार आहेत. यासाठी सत्तर कोटीचा निधी मंजूर झाला असून आमदार किसन कथोरे आणि ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या उपस्थितीत कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी योगेश गोडसे, शहराध्यक्ष शरद तेली, किरण भोईर आदी पदाधिकारी उपस्थित होते. एम I D सीच्या माध्यमातून निधी मिळाल्याने या भागातील रस्ते मजबूत होण्यास मदत होणार असून यामुळे नागरिकांना चांगल्या रस्त्याची सुविधा मिळेल आणि त्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल, असे आमदार किसन कथोरे यांनी सांगितले.
बदलापूर एम I D C मधील रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करावेत अशी सगळ्याच नागरिकांची मागणी होती, इंडस्ट्रीजवाल्यांची मागणी होती. बदलापूर शहर सगळं सिमेंट कॉन्क्रीट होत आहे तर इंडस्ट्री पण झाली पाहिजे. त्या अनुषंगाने उद्योग विभागाकडून आज सत्तर कोटीच्या कामांचा शुभारंभ करण्यात आला आणि संपूर्ण एम I D C he cement कॉन्क्रीटच्या रस्त्याने जोडली जाईल आणि चांगल्या प्रतीचे रस्ते झाले तर लोकांना सुद्धा त्याचा फायदा होईल. त्याचा शुभारंभ झाला, उद्यापासून त्याचं काम सुरू होतंय. निश्चितपणे उद्योग खात्याचे मंत्री उदय सामंत यांचं मला मनापासून अभिनंदन करावं लागेल. हे एवढ्या मोठ्या प्रमाणातला निधी त्यांनी आज खूप मनापासून दिला आणि म्हणून इंडस्ट्रीचे रस्ते आज पूर्ण होतात.
Bureau report, Nyay Darbar, Badlapur.